अमृत भारत योजनेअंतर्गत पुनर्विकसित केलेल्या एकशे तीन अमृत भारत रेल्वे स्थानकांचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते येत्या बावीस तारखेला होणार आहे. रेल्वे मंत्रालयानं डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये सुरू केलेल्या अमृत भारत योजनेअंतर्गत रेल्वे स्थानकांना आधुनिक एकात्मिक वाहतूक केंद्रांमध्ये रूपांतरित करण्याच्या उद्देशानं देशातील तेराशेहून अधिक स्थानकांचा पुनर्विकास हाती घेतला आहे. मध्य रेल्वे अंतर्गत येणाऱ्या ऐंशी स्थानकांपैकी वीस प्रमुख स्थानकांचा यात समावेश आहे. एकशे अडतीस कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाची ही स्थानकं आधुनिक प्रवासी अनुकूल सुविधांनी युक्त आहेत. प्रवाशांना जागतिक दर्जाच्या सुविधा आणि अनुभव देण्यासाठी सज्ज आहेत. मुंबई उपनगरी सेवेतील चिंचपोकळी, परळ, वडाळा रोड आणि माटुंगा या स्थानकांचा यात समावेश आहे. आधुनिकीकरण, सुरक्षितता आणि